कैलासवासी संतोष अण्णा देशमुख व ज्यांची कारागृहामध्ये हत्या झाली किंवा त्यांचं त्या चौकशी दरम्यान मृत्यू झाला असे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण सांगोला तालुका सकल मराठा समाज व बहुजन समाजाच्या वतीनं शहर व संपूर्ण तालुका आज बंद ठेवून या घटनेच्या तीव्रता जी आज ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली, त्यांची अगदी कातडी सोलण्यात आली, त्यांना मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या शरीराची जी विटंबना करण्यात आली, याच्या निषेधार्थ संपूर्ण सांगोला शहर व तालुका पूर्णपणे कडकडीत बंद ठेवून आज महात्मा फुले चौक ते तहसील कार्यालय या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा या ठिकाणी निघाला आणि माझी भगिनी देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला न्याय देण्यासाठी हा मोर्चा सांगोलाकरांच्या वतीनं संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं आयोजित केला होता. त्या मोर्चाला व्यापारी बांधव असतील, जनावरांचे व्यापारी असतील, भाजीपाल्याचे मार्केट असेल, तुमचे सराफ असोसिएशन असेल, व्यापारी असोसिएशन असेल, या सर्वांनी प्रचंड असा प्रतिसाद देत आज आपण पाहिलं तर संपूर्ण तालुक्यातून कुठेही आपल्याला पाण्याची बाटली सुद्धा मिळणार अशी परिस्थिती झाली. ही भावना, ही द्वेष, हा राग हा फक्त आरोपींच्याच विरोधात नाही तर शासनकर्त्यांच्याही विरोधात आहे. हा जर योग्य पद्धतीने योग्य वेळी न्याय झाला असता तर आज समाजाला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागलं नसतं. अशा पद्धतीची भावना घेऊन आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. धनंजय मुंडे यांनी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, त्यांनाही या गुन्ह्यामध्ये दोषी धरून त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी घेऊन संपूर्ण सकल मराठा समाज व बहुजन समाज आज रस्त्यावर उतरलाय. आणि रस्त्यावर उतरत असताना संपूर्ण दिवसभर आज संपूर्ण सांगोला तालुका हा कडकडीत बंद राहणार आहे.